कोकणात भरपूर पाऊस पडत असल्यामुळे बघा हे सगळे हिरवगार झालेलं आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे झाडं पण आहेत. हे आहे केळीचं झाड आणि केळी लागलेली सुद्धा आहे. पिकलेली नाही आहेत पण लागली. हे बघा, हे आहे केळीचा घड दिसतोय का बघा. हे केळी 1-2 महिन्या किंवा एका महिन्याने पिकतील अशी केळी धरली आहेत. हे आहे फणसाचं झाड. खूप सारे फणस लागले होते, अगदी बुंद्यापासून वरपर्यंत. पावसातून सगळे पडून गेले. आणि हे आहे आपण मसाल्यात जे वापरतो दालचिनीचं झाड. हे बघा, हे आहे दालचिनीचं झाड. ह्याची पानं आपण मसाले भात करण्यासाठी वगैरे वापरतो. बघा, असं मोठं असं झाड आहे. ह्याची जी फळं असतात ती सुद्धा मसाल्यामध्ये वापरतात. ही बघा फळं दालचिनीची, ही सुद्धा मसाल्यामध्ये वापरली जातात. आणि ह्याचं जे खोड असतं त्या खोडापासून, खोडाचा सुद्धा मसाल्यामध्ये, खोडाची जी साल असते ही, तर ही साल काढून ती मसाल्यामध्ये वापरली जाते मोठ्या प्रमाणात. तर अशा प्रकारे हे दालचिनीचं झाड आहे, केवढं मोठं झालं आहे. 2-3 झाडं आहेत. हे एक झाड आहे, हे एक, आणि ह्याच्या बाजूला सुद्धा एक झाड, हे सुद्धा एक झाड आहे मोठं. अशी 2-3 झाडं आहेत. हे आहे नारळाचं झाड, खूप मोठं असं उंच गेलेलं, वरती नारळ धरले. हे बघा, हे सुद्धा दालचिनीचं झाड आहे. हे लहान आहे अजून, आत्ताच हे झालं. आणि हे आहे अडुळसा. खोक वगैरे लागला तर ह्याचा काढा करून पितात, चांगला असतो आरोग्यासाठी. हे आहे कढीपत्त्याचं झाड, खूप सारा कढीपत्ता. गावाकडे कसं मार्केटमध्ये जायला नको, सगळ्या वस्तू सगळ्या गोष्टी आपल्याला गावातच मिळतात. आणि ही मणी बघा आलेली आहे मागून, मणीबाई. हे आहेत छोटे छोटे अननसाची झाडं. हे बघा, इथे अननस सुद्धा धरलेले आहे, पण अजून पिकलेलं नाही.
हे आहे अननसाचं झाड. हे हे वरचं, ह्या अननस पिकल्यानंतर हे वरचं काढायचं हे झाड आणि ते पुन्हा लावल्यानंतर ह्याला इथे पुन्हा अननस धरतो 1 वर्षाने किंवा 2 वर्षाने. आणि हे आहे पेरूचं झाड. पेरू काही धरलेलं नाही आहे, पण हे पेरूचं झाड आहे. एवढं मोठं झालं आहे आता. थोडं मोठं झाल्यानंतर लागतील ह्याला पेरू. हे म्हणू बाई आमच्या. अशा प्रकारे हा कोकणातला परिसर आहे आणि खूप सारे झाडं लावलेली आहेत गोल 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 गोल. हे मध्ये शेती शेती लावायची अजून. ते रोप काढलेलं आहे शेतीसाठी. रोप अजून मोठं झालेलं नाही आहे. रोप मोठं झालं की मग शेती लावणार. रोप मोठं व्हायला अजून 8 दिवस जातील. 8 दिवसानंतर आम्ही शेती लावायला घेऊ. हे आहे तुळशीचं रोप. तुळशीची झाडं आहेत. आणि हा आहे दुर्वा, जो आपण गणपतीला वाहतो तो दुर्व्याचं झाड. आणि हा आहे रोप आमचं काढलेलं आहे. यंदा पावसामुळे शेतातली रोपं काय भात रोपं वाढत नाही आहे. आता बघूया 8 दिवसांनी होईल लावायला थोडंफार बऱ्यापैकी, मग बघू. हे आहेत याची झाडं भेंडीची. भेंडी अजून धरले नाही आहेत, अजून फुलं वगैरे यायचे. आणि ही आहे पालेभाजी. हे आहे हळदीची रोपं. हळद लावलेली आम्ही, झाला तरी 15 दिवस झाले असते. हळद अजून लहानच आहे, उशिरा लावलेली त्याच्यामुळे अजून लहान आहे. हे आहे मखमलीचं झाड, मस्त आहे. इथे सुद्धा छोटी छोटी मखमलची झाडं लावलेली आहेत. इथे सारा खूप सारा कढीपत्ता. आणि मनोबाई बघा काय शोधतात. मन्या मनो मनो. हे आहेत केळीची रोपं. इथे काही केळी लागलेली नाहीत. हे नाजूक आहेत, लहान झाडं भरपूर आहेत पण तर अजून काही केळी लागलेली नाही.
हे आहेत अळूचे पत्ते, अळूची पानं. ह्याची अळूवड्या पण काही जण बनवतात, पण हल्ली कसं अळूवड्याची दुसरी वेगळी पानं येतात, ती अशी अशी असतात. ही अळूवडीची पानं लहान आहेत अजून आणि ह्याचं अळूचं फतफतं करतात. हे कोल्हापुरी मिरचीचं झाड आहे. मिरच्या धरलेल्या नाहीत, पण हे कोल्हापुरी मिरचीचं झाड आहे. खूप सारा कढीपत्ता आहे. हे सुरणाचं झाड, म्हणून हे सुरणाचं झाड आहे. मनूच्या मच्छर बसली. म्हणा हे म्हणा, चल म्याव ये, म्याव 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 म्याव, ये लवकर म्याव. मनुष्य मागून मच्छर येते मनूला चावायला. म्हणून म्याव. इथे सुद्धा अळू उगवलेला आहे. हा बघा किती प्रमाणात आहे. थोडासा मोठा झाला की अळूचं फतफतं करणार. इथे पण सुरणाची झाडं आहेत. ह्या पानांची पण काही जण भाजी करतात. कोवळी पानं असतात तेव्हा ती भाजी छान लागते आणि खाली जो सुरण असतो त्याचीसुद्धा भाजी करतात. ही आहेत आमच्या परिसरातील झाडं. चला तर मग व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.